सालाबादप्रमाणे याही वर्षी सर्व धर्मीय ऐक्याचे प्रतीक आणि एकोपा वाढवणारा सण म्हणजेच मोहर्रम साजरा करण्यात आला. दहा दिवस चालणाऱ्या या सणात कुदळ मारून खाई पाडणेपासून दहाव्या दिवशी पीरपंजा व ताबूत विसर्जन होईपर्यंत सर्व धर्मीयांना एकोपा व जातीय सलोखा ठेवून हा सण साजरा केला जातो. प्रामुख्याने इचलकरंजी शहरातील मोहर्रम कमिटीच्या माध्यमातून त्यांनी दिलेल्या काही नियम व अटी तसेच पोलीस खात्याचे परवाने काढून शांततेने हा सण साजरा करण्याची परंपरा याही वर्षी अखंडित पार पडली आहे. प्रत्येक पंजाचे प्रमुख व पोलीस दल यांच्या सहकार्यानेच ताबूत व पीरपंजाचे गळाभेटी, मिरवणूक, बँडबाजा यांचे नियोजन व शेवटी विसर्जन असा सर्व बाबी अत्यंत व्यवस्थितपणे पार पडल्या आहेत. नाले हैदर पीरपंजा, गावबाग, जगताप तालीम, इचलकरंजी येथे किल्ले मच्छिंद्रगड येथील श्री उत्तम व सागर जाधव यांचे नॅशनल बँड पथकाचे सादरीकरण अत्यंत उत्कृष्ट झाले होते. हा बँड या सर्व मिरवणुकीमध्ये प्रमुख आकर्षण ठरला होता. नाले हैदर पीरपंजाच्या मिरवणूक प्रसंगी सुशांत पाटील, मुरलीधर पाटील, रमेश अण्णा जगवाले, नूर मोहम्मद सय्यद, जावेदभाई मुजावर, अमित मुजावर, रियाज जमादार, सूरज पाटील, दीपक सावंत, अमीर सय्यद, अल्फा सय्यद, सलीम कडगे, महबूब रंगरेज, अनिकेत, धीरज, शुभम, पप्पू गोंदकर, ओमकार दरिवे, इस्माईल, राहुल, तौफिक खान भैया, अबू बिगुलजी, मेरासाब मुजावर, बंडूलाल चिपरीकर, राजूमामा पलुस्कर, विनायक जगवाले, चैतन्य अमरोळे, जितेंद्र शिंदे, रवी अमरोळे, समीर कडगे, मनोज जाधव, सचिन हरगे, खैरदी भैया, राजू पठाण, मुन्ना एकसंबे, इजाज मुजावर, आफताब मुल्ला, उदय लाटणे यांच्याबरोबर या मंडळाचे प्रमुख शफीक कडगे हेही उपस्थित होते. ग्रामदेवता न्यूजसाठी रफिक मुल्ला, इचलकरंजी.